कोणत्या तुमच्या अपेक्षा आहेत?
सध्या तर फक्त हे जे रस्ते झालेत ना, ते एक नंबर झालेत आता फक्त. बाकी विशेष असं तर काही राहिलं नाही आता या वॉर्डात.
नगरसेवकांनी तर आमचे भरपूर कामं केले, त्याच्यामुळे नगरसेवकाचा विषयच नाही आणि संग्राम भायाचा सपोर्ट आहे सगळ्यांना, त्याच्यामुळे कामही फटाफट होतात.
त्यांनी नगरचा चेह चेहरा मोहरा एकदम दहा वर्षात खूप चांगल्या प्रतीने बदललेला आहे.
अगदी संग्राम भैयाचं काम म्हणजे अगदी म- म्हणजे आम्हाला झोपेतून उठून विचारलं की कोण आहे हे काम करणार, तर आम्ही अगदी डोळे झाकून सांगू की संग्राम भैयासारखा माणूस म्हणजे मिळाला आम्हाला, हे आमचं भाग्य म्हणतो आम्ही.
विकास कसं आहे, नगर सिटी वाढली पण नगरचे जे बेसिक एक पर कॅपिटा जे वाढायला पाहिजे ना, ते तसं अजून वाढलेलं नाही.
त्यावेळेस मुलांना, विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी खूप अडचण येते आणि छोटे मोठे ॲक्सिडेंट पण होतात, तर ह्या रस्त्याचं रुंदीकरण करावे एवढीच आमची इच्छा आहे.
आमचे आमदार संग्राम भैया जगताप खूप चांगलं करू राहिले नगरचं काम, अजून स्पीडमध्ये करावं ही अपेक्षा आहे आमची.
काही चौका चौकांमध्ये असे सी सी टी व्ही कॅमेरे बसवले पाहिजे, कारण की महिलांना, स्त्रियांना छेडछाड केल्याचे दिसून येत आहे.
बेसिकली इथे स्थिर स्थावर व्हायला त्याला असं रोजगार उत्पन्न, कारण ही बेसिक स्टेज झाली की तुम्ही लोकांना गोळा केलं, आता इथून पुढे काय आहे, तुम्हाला त्या लोकांसाठी समस्या सोडवायच्यात.
अत्यंत जोमाने चालू आहे. माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांचं नेतृत्व, कुशल नेतृत्वाने या विकासाला नवीन दिशा मिळालेली आहे असं वाटतं मला.
आतापर्यंत जे गेल्या पंचवीस वर्षाचा तुम्ही इतिहास बघितला तर त्याच्या तो जर तुम्ही तो एक एक्सपिरियन्स म्हणून घेतला तर नवीन आमदारांना काम करायचा खूप वाव आहे.
नगरमध्ये तर शक्यतो गुन्हेगारी नाही झाली पाहिजे. चेन स्नेकिंगचं प्रमाण आहे ते आमच्याच कॉलनीत जास्त वेळा झाले.
खूप विकास झालेला आहे. पहिले जे नगर होतं ते खेड्यासारखं होतं, आता एकदम ते सिटीसारखं, आपलं नगर मुंबईसारखं झालेलं आहे.
या अगोदर अशी विकास कामं झाली होती?
त्या याच्या आधी नव्हती झालेली, पण आता झाले बा, आता व्यवस्थित सगळं पालिकेने व्यवस्थित घेतलं मनावर असल्यामुळे व्यवस्थित झालेलं आहे सगळं.
अहिल्यानगर महापालिकेची या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि अशातच प्रत्येक प्रभागात उमेदवाराचा प्रचार झंझावात सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यात, अहिल्यानगर शहरामध्ये कोणकोणती विकास कामं झालेली आहेत, कोणकोणती विकास कामं रखडलेली आहेत, या संदर्भातच आपण अहिल्यानगरकरांच्या मनात काय आहे हे जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण आत्ता नगरकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नगरमध्ये खरंच विकास झाला आहे की नाही हे आपण नागरिकांच्या तोंडूनच ऐकून घेऊयात. ताई, काय वाटतं तुम्हाला, नगरमध्ये खरंच विकास झाला आहे की नाही?
गेल्या दहा वर्षात संग्राम भैया जगताप यांनी नगर शहरात खूप विकास केलेला आहे. म्हणजे मी सांगू शकते की त्यांनी फ्लायओव्हरचे काम केले, त्याचबरोबर रस्त्याची कामं पूर्ण नगरमध्ये खूप चांगल्या, अहिल्यानगरमध्ये खूप चांगल्या प्रकारे झालेली आहेत.
समस्या तशा मला इथं काही जाणवत नाही. त्याचप्रमाणे प्रोफेसर चौकमध्ये त्यांनी संभाजी संभाजी महाराजांचा जो पुतळा स्थापन केला आहे, ती ते एक खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी नगरचा चेह चेहरा मोहरा एकदम दहा वर्षात खूप चांगल्या प्रतीने बदललेला आहे. तर त्यांचे जे योगदान आहे नगरसाठी ते दरवेळी ज- प्र- सगळीकडे उपलब्ध असतात आणि छोट्या मोठ्या कार्यक्रमात ते जात असतात. म्हणजे सामान्य जनतेत पण ते खूप चांगल्या प्रकारे मिसळतात. हे त्यांचं खूपच छान एक मी बोलू शकते की काम आहे. एवढं मी त्यांच्याबद्दल सांगू शकते.
अ, दादा, पुढील काळात नगर करा नगरमध्ये कोणकोणती विकास कामे झाली पाहिजेत, काय तुमच्या अपेक्षा काय असणार आहे?
सर, आपल्या अहमदनगर शहरमध्ये M I D C develop करायला पाहिजे, रोजगार भेटेल. बाकी जे पेंडिंग काम आहेत ते पूर्ण झाली पाहिजेत. आमचे आमदार संग्राम भैया जगताप खूप चांगलं करू राहिले नगरचं काम, अजून स्पीडमध्ये करावं ही अपेक्षा आहे आमची.
अ, ताई, काय सांगाल, अ, नगरमध्ये विकास झालाय का खरंच?
अ, नगरमध्ये विकास झाला आहे, पण अ, बालिकाश्रम रोड या ठिकाणी अ, संध्याकाळी पाचच्या दरम्यान अ, शाळा कॉलेज सुटतात त्यावेळेस अ, बालिकाश्रम रोडला खूप ट्रॅफिक होते. त्यावेळेस अ, मुलांना, विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी खूप अडचण येते आणि छोटे मोठे ॲक्सिडेंट पण होतात. तर ह्या रस्त्याचं रुंदीकरण करावे एवढीच आमची इच्छा आहे.
अ, तुम्ही नगरमध्ये झालेल्या विकास कामाबद्दल अ, समाधानी आहात?
हो, आहे.
आपल्यासोबत इतरही नगरकर आहेत. तर ताई, काय सांगाल, नगरमध्ये विकास झाल्यासारखं वाटतंय का नाही?
हो सर, खूप ओके विकास झालेला आहे.
अ, ताई, काय वाटतंय, नगर शहरामध्ये अ, महिला सुरक्षित आहेत का?
तसं तर पाय तसं पाहिलं तर अ, कापड बाजारात काही स्वच्छतागृहांची व्यवस्था पाहिजे आणि काही चौका चौकांमध्ये असे सी सी टी व्ही कॅमेरे बसवले पाहिजे, कारण की अ, महिलांना, स्त्रियांना छेडछाड केल्याचे दिसून येत आहे. तरी पण मंगळसूत्र ओढणे किंवा काही अजून
काय तुमच्या अपेक्षा काय आहेत स्थानिक आमदारांकडून?
आता प्रत्येक चौका चौकामध्ये C C T V footage बसवले पाहिजेत, त्यामुळे महिला सुरक्षित राहतील.
आपल्यासोबत इतरही महिला आहेत. अ, ताई ताई काय सांगाल, नगर शहराचा
हो, नक्कीच झाला आहे.
अ, आणखी कुठला विकास बाकी आहे असं वाटतंय का तुम्हाला?
अं, आम- नाही का, म्हणजे सार्वजनिक ठिकाणी असं म्हणजे चौका चौकामध्ये सीसीटीव्ही.
सीसीटीव्ही बसवले.
हो.
अ, महिला सुरक्षित आहेत का नगरमध्ये असं वाटतंय?
हो, आहे.
इतरही महिला आहेत आपल्यासोबत, त्यांच्यासोबतही आपण बातचीत करणार आहोत. अ, ताई, नगर शहरामध्ये अ, खरोखर मागील दहा वर्षात विकास झालाय?
हो, झाला, खूप विकास झालेला आहे आणि अजूनही पण होणारा आहे.
काय अपेक्षित काय आहे तुम्हाला, नगरमध्ये आणखी काय यायला पाहिजे?
नगरमध्ये अ, गुंडागिरी पण थांबली पाहिजे.
गुंडगिरी थांबली पाहिजे.
अन शाळेतल्या कॉलेजमधल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजे, त्यांच्यावर कोणतेही संकट आलं नाही पाहिजे.
सुरक्षित.
अ, स्थानिक आमदारांच्या विकास कामांवरून तुम्ही अ, समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
काका, काय वाटतंय, नगरमध्ये विकास झालाय की नाही झालाय?
अहमदनगर शहराचा विकास सध्या अत्यंत जोमाने चालू आहे. माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांचं नेतृत्व, कुशल नेतृत्वाने या विकासाला नवीन दिशा मिळालेली आहे असं वाटतं मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माननीय कैलासवासी अरुण काका जगताप हे माझे आमचे श्रद्धास्थान आहे. त्यांची जी मुलं आहेत माननीय संग्राम भैया जगताप आणि सचिन दादा जगताप यांचे आणि आमचे कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आमच्या दृष्टीने जोपर्यंत आम्ही जिवंत आहेत तोपर्यंत आमचे त्या घराशी संबंध तुटू शकत नाही. आमच्या दृष्टीने कोणताही पक्ष महत्त्वाचा नाही, तर संग्राम भैया जगताप आणि अरुण काका जगताप यां हे जे सांगतील तोच आमचा पक्ष राहील.
अ, आमदारांनी संपूर्ण नगर शहरात केलेली कोणकोणती विकास कामे तुम्ही सांगू शकाल?
हा, आमदारांनी रस्त्याची कार कामं फार महत्त्वाची कामं त्यांनी केलेली आहेत. फेज टूचे पाईपलाईन बऱ्याच ठिकाणी जोडलेले आहेत. आरोग्यविषयक सुविधा पण चांगल्या प्रकारे केलेल्या आहेत आणि सतत लोकांच्या अडीअडचणीला ते धावून जातात. त्याच्यामुळे आम्हाला याचा स्वाभिमान अभि अभिमान आणि आनंद वाटतो.
अ, दादा, मागील दहा वर्षात नगर शहरामध्ये विकास झालाय असं वाटतंय का तुम्हाला?
विकास कसं आहे, नगर सिटी वाढली पण नगरचे जे बेसिक एक पर कॅपिटा जे वाढायला पाहिजे ना ते तसं अजून वाढलेलं नाही. जसे आता बाकी तुम्ही कम्पॅरेटिव्हली बाकी शहरं जर बघितले नगरच्या आजूबाजूचे, नाशिक घ्या, नगर घ्या, ते यांची ग्रोथ खूप झाली हो, व्हर्टिकल ग्रोथ झाली. हॉरिझॉन्टल ग्रोथ होऊ दे, हॉरिझॉन्टल ग्रोथला अर्थ नसतो. जेव्हा तुम्ही व्हर्टिकल ग्रोथ होते तुमची, तो खरा शहराचा विकास ओळखला जातो. त्याप्रमाणे ते व्हायला पाहिजे. इंडस्ट्री यायला पाहिजे. इंडस्ट्री आल्या तर टोटल ॲटोमॅटिक वाढेल किंवा इथे जर रोजगार उत्पन्न झाला तर वाढू शकतं तसं. आत्तापर्यंत जे मुद्दा
अ, आत्ता सध्या आत्ता नगरमध्ये काही रस्त्यांची विकास कामं झालेली आहेत आमदार संग्रामभाई यांच्या माध्यमातून. अ, छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अ, लोकार्पण झालेलं आहे. काय वाटतं एकूणच अ, सावेडीसह नगर शहरात अ, विकास झालाय का?
विकास म्हणजे कसं आहे, आता तो तुम्ही ते कन्सॉलिडेशन तुम्ही तुमच्यासाठी केलं समजा, ते एक विकास एक पुतळा बांधला, ते तुम्ही स्वतःची एक आयडेंटिटी तिथे तयार केली, ठीक आहे, आता लोक तुमच्या मागे येतील. पण आता ह्याचा जर तुमच्या मागे जो आता जर समाज एकत्र येईल त्याचा तुम्ही फायदा असा करून घ्या की त्याला आता बेसिकली इथे स्थिर स्थावर व्हायला त्याला असं रोजगार उत्पन्न, कारण ही बेसिक स्टेज झाली की तुम्ही लोकांना गोळा केलं. आता इथून पुढे काय आहे, तुम्हाला त्या लोकांसाठी समस्या सोडवायच्यात तर त्यांचा मग जो आहे रोजगाराचा प्रश्न असेल किंवा आणखीन कुठला कचऱ्याचा, बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी त्यांनी घ्यायला पाहिजे.
आमदारांनी ज्या काही कामं केलेली आहेत त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
नाही, समाधानी आहे, पण इथे आत्तापर्यंत जे गेले पंचवीस वर्षाचा तुम्ही इतिहास बघितला तर त्याच्या तो जर तुम्ही तो एक एक्सपिरियन्स म्हणून घेतला तर नवीन आमदारांना काम करायचा खूप वाव आहे, खूप वाव आहे इथे. म्हणजे त्यांना स्कोप खूप ठेवलेला आहे. मागच्या आमदारांनी थोडंसं हे झाल्यामुळे यावर्षी त्यांना सध्या स्कोप सध्या सिटीमध्ये काम करायला भरपूर आहे आणि त्यांनी नवीन विचारांना संकल्पना देऊन सत्तेशी किंवा सत्तेत नसतानाही काम होऊ शकतं ते आपण बघितले तर त्यांनी त्याचा वापर, आता त्यांची तिसरी टर्म आहे तर त्या टर्मचा त्यांनी उपयोग करून आपला समाजाचा आणि शहराचा सगळा विकास करावा अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडनं.
नगरमध्ये सध्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सुखसुविधा मिळत आहेत का? तुम्ही समाधानी आहात का या सुखसुविधांवर?
आता ज्येष्ठ नागरिक तर कधी समाधानी नाही होणार. जे पाहिजे आता एक जॉगिंग ट्रॅक आहे फिरायला जवळ, त्याच्यामुळे तिथं फिरायला जातो, ते काही इतकं लांब नाही आहे. आणि बाकी तर रस्ते, लाईट, पाणी हे मेन ज्येष्ठ नागरिकाला पाहिजे की त्रास नाही झाला पाहिजे व त्याचा वयानुसार. त्यामुळे त्या सुविधा आमच्याकडं अजिंक्य बोरकरनी खूप चांगल्या केल्या. त्यामुळे या वॉर्डात तशा जास्त तक्रारी नाही आहेत. आता ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हटलं तर मग ग्राउंड फिरायला आहे जवळ, रोड चांगले, कारण रोड खराब असलं तर इथं बरेच वेळा बरेच वयोवृद्ध लोक पडलेत खड्ड्यात.
मुद्दा फक्त वार्डाचा नाही तर संपूर्ण नगर शहराला एकेकाळी खड्डे खड्डे खड्ड्यांचं शहर म्हटलं जायचं, पण आता हे खड्डे मुक्त झाले असं वाटतंय का?
शंभर टक्के झाले आणि प्रगती चालू आहे आणि जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के तर रस्ते चांगले झाले.
नेमके कोण संपूर्ण नगरमध्ये नेमके कोणकोणती विकास कामं झालेली आहेत?
आता रस्ते झाले, लाईट झाले बरेच ठिकाणी, आता स्वच्छताही रोज गाड्या येत आहेत, नाही असं नाही, त्याच्यामुळे ते पण क्लिनिंग चालले. अजून त्याच्यात सुधारणा होत राहतील, पण बरेच कामं चांगले चाललेत बुवा. पॉईंट येते.
एक ज्येष्ठ नागरिक म्हणून तुमच्या स्थानिक आमदारांकडून म्हणा, नगरसेवकांकडून म्हणा, काय नेमक्या अपेक्षा काय असणार?
नगरसेवकांनी तर आमचे भरपूर कामं केलेत, त्याच्यामुळे नगरसेवकाचा विषयच नाही आणि संग्राम भायाचा सपोर्ट आहे सगळ्यांना, त्याच्यामुळे कामही फटाफट होतात. आणि संग्राम भायासुद्धा भरपूर रस्त्याचे कामं चांगले केलेत आणि चालू आहेत कामं, त्याच्यामुळे समाधान आणि चांगलं काम करतो संग्राम भैया.
तुम्हाला असं वाटतंय का कुठलं विकास कामं पेंडिंग राहिले? तुम्हाला अपेक्षा आहे का कुठल्या विकास कामांबद्दल नगरसाठी संपूर्ण?
आता नगरमध्ये तर शक्यतो गुन्हेगारी नाही झाली पाहिजे. चेन स्नेकिंगचं प्रमाण आहे ते आमच्याच कॉलनीत जास्त वेळा झाले, त्यामुळे त्याच्यावर कुठेतरी अंकुश पाहिजे, काहीतरी झालं पाहिजे. आणि बऱ्याच ठिकाणी आता आता लोक फास्ट चालतात नवीन पिढी, त्याला आपला दोष नाही आहे. बरे आता मलाच एका पोर पोरीनी अशी मागून धडक दिली फिरत जाताना, तर ज्येष्ठ नागरिकाला शेवटी ते त्रास होतोच त्याचा. तर याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे.
की ट्रॅफिक हे एवढे आहेत.
नगर शहराच्या विकासाबद्दल समाधानी आहात की नाही?
नाही, समाधानी म्हणजे आता प्रोग्रेस तर आहेच आहे, त्याच्यामुळे नाही म्हणता येणार नाही. हळूहळू प्रोग्रेस चांगलं चाललं आहे, म्हणजे पहिल्यापेक्षा तर आता संग्रामभाईंनी रोड तर खूप सुंदर झाले आणि बाकीच्याही चालू आहेत. या पाच वर्षात तुम्हाला वाटतं नगर चांगलं होऊन जाईल.
अं, नगरकर म्हणून शहराचा विकास झालाय का, काय वाटतं तुम्हाला?
खरं तर प्रगतीपथावर आहे, बराचसा व्हायला मार्गाकडे सुरू आहे. आणि आमच्या कॉलनीत म्हणाल तर बऱ्याचशा सुधारणा झालेल्या आहेत. आता गणपती मंदिर वगैरे एक दोन चार गोष्टी राहिलेल्या आहेत, पण त्या प्रगतीपथावर आहेत, होतील म्हणजे.
या अगोदरच्या काळात खड्ड्यांचं शहर म्हणून नगरची ओळख होती. आता नगरमध्ये अनेक ठिकाणी अं, रस्त्यांची कामं झालेला बघायला मिळतात.
बरोबर.
काय वाटतं तुम्हाला, खड्डेमुक्त नगर झालंय का?
बऱ्याचशा प्रमाणात झालेलं आहे, पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के झालेलं आहे. काही ठिकाणी राहिलेलं आहे, पण ते आहे म्हणजे होईल आज न उद्या.
अं, स्थानिक आमदार संग्राम जगतापांच्या माध्यमातून रस्त्यांची कामं सुरू आहेत. अं, या रस्त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
अगदी संग्राम भैयाचं काम म्हणजे अगदी म म्हणजे आम्हाला झोपेतून उठून विचारलं की कोण आहे हे काम करणारं, तर आम्ही अगदी डोळे झाकून सांगू की संग्राम भैयासारखा माणूस म्हणजे मिळाला आम्हाला, हे आमचं भाग्य म्हणतो आम्ही.
अं, कोणकोणती कामं केली आहेत यांनी?
संग्राम भैयांनी बरीचशी कामं केली आहेत ना. आता मुख्य म्हणजे मेन जे नागरिकांना हे आहे की सा आज जे खड्ड्यातून गेलं की माणूस हे व्हायचा, त्रास व्हायचा, ते तो फार महत्त्वाचं काम झालेलं आहे.
अं, पुढील काळात तुम्हाला काय अं, एक अं, आमदार म्हणून किंवा नगरसेवक म्हणून तुम्हाला अपेक्षित काय काय नगरमध्ये काय झालं पाहिजे?
आता आमच्या कॉलनीपुरतं बोलायचं झालं तर एक तर गणपतीचं मंदिराचं जे हे आहे ते झालं पाहिजे. मागे आम्हाला ओढा आहे, त्याचा त्रास होतो, तो एक झाला पाहिजे. आणि बाकी सामान्य नागरिकांचं काय असतं की एक जे आपले पाणी, केअर कचरा वगैरे ह्याच्या सगळ्या आहेतच म्हणजे हे, पण असं चांगलं चालू राहिलं म्हणजे बरं आहे, बाकी काही नाही.
अं, आपल्यासोबत आणखी काही अहिल्यानगरकर आहेत, त्यांच्याकडून आपण अं, विकासाबद्दलच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अं, ताई, काय वाटतं, नगरमध्ये विकास झालाय का नाही?
खूप विकास झालेला आहे. पहिले जे नगर होतं ते खेड्यासारखं होतं, आता एकदम ते सिटीसारखं आपलं नगर मुंबईसारखं झालेलं आहे. आणि त्यामध्ये सर्वात सहभाग आपल्या प्रभागामधले अम, उमेदवार किंवा आमदार, खासदार यांच्या तर त्यांच्या कार्यामुळेच हे सगळं आपलं आपल्याला नवीन आता नगर दिसत आहे.
अं, स्थानिक आमदारांनी नगरमध्ये नेमकी कोणकोणती विकास कामं केलेली?
केली.
विकास कामे कोणती केलेली?
हा, रस्ता रुंदीकरण, अ, नवीन उड्डाण पूल बांधलेले आहेत, अ, ड्रेनेजचं सोय लावलेली आहे, लाईट, रस्ते, पाण्याची सोय आणि गरीब अ, विद्यार्थ्यांसाठी पण त्यांनी खूप काम केलेलं आहे. अ, शा शाळेमध्ये जाऊन पण मुलांना मदत दिलेली आहे सर्वांना.
काका, किती वर्ष झाले नगरमध्ये राहताय तुम्ही?
आणि नगरमध्ये ऐंशी साली आलेलो आहे.
अच्छा अच्छा.
हो.
मागच्या दहा ते पंधरा वर्षात नगरमध्ये कोणते कोणते विकास कामं पाहिले तुम्ही?
भरपूर पाहिले. ह्या स्मा- बालिकाश्रम रोडचा विकास झालेला आहे, त्याच्यानंतर आतल्या रोड विकास झालेले आहे, पाण्याची चांगली सोय झालेली आहे, आता ड्रेनेजच्या पाणी सुद्धा सोय झालेली आहे, चांगलं केलेलं आहे त्यांनी.
या अगोदर अशी विकास कामं झाली होती?
मग त्या ज्या याच्या आधी नव्हती झालेली, पण आता या झाले बा, आता व्यवस्थित सगळं पालिकेने व्यवस्थित घेतलं मनावर असल्यामुळं व्यवस्थित झालेलं आहे सगळं.
तुम्ही या विकासाचं श्रेय कोणाला देणार?
आता जे काही नगरसेवक आहे त्यांनाच देणार ना आता, आहे की नाही?
नाही, संपूर्ण नगर शहरात कोणी विकास कामं आणली आहेत, कोणाला श्रेय देणार तुम्ही?
आता ते नाव कसं घ्यायचं आता ना, आहे की नाही? आता सगळे हा आमदार आहेत आपले, नंतर खासदार होते आपले, ते त्यांनी सगळ्याच आपल्याला देणं हे गरजेचं आहे ना.
तुम्ही नगरमध्ये किती वर्ष झाले राहताय?
आम्ही पंचवीस वर्ष झाली.
अ, पंचवीस वर्षात अ, आत्ता जे विकास कामं झाले, असं वाटतंय का नगरचा विकास झालाय?
आत्ता वाटतंय कुठं झालंय.
कोणकोणते विकास कामे या पंचवीस वर्षात जी झालेली नव्हती आता झालेली?
सगळ्यात मेन तर रस्त्याचं काम होतं, ते तर रस्त्याचं काम सगळं पूर्ण झालेलं आहे. बाकी राहिले ते दिवे वगैरे ते तर होत राहतात. आणि बेसिक म्हणजे अजून जे ओपन स्पेस आहेत आपल्या एरियामध्ये ते थोडे डेव्हलप झालेत आता.
अ, आत्ता अ, महापालिका निवडणुका होत आहेत, नगरसेवकांकडून, स्थानिक आमदारांकडून नेमक्या तुमच्या अपेक्षा काय असणार आहेत?
अपेक्षा काय, फक्त आमच्या ज्या गरजा आहेत बेसिक त्या त्यांनी पूर्ण करून द्याव्या आणि जसं जसं काय मदत लागेल ती मदत करावी आम्हाला.
म्हणजे मूलभूत सुविधामध्ये कोणकोणत्या सुविधांवर तुम्ही आत्ता सध्या समाधानी आहात आणि आणखी कोणत्या तुमच्या अपेक्षा आहेत?
सध्या तर फक्त हे जे रस्ते झालेत ना ते एक नंबर झालेत आता फक्त. बाकी विशेष असं तर काही राहिलं नाही आता या वॉर्डात. आमच्या इथून तर सगळे कामं पूर्ण झालेली आहेत. आणि जे एवढ्या वीस वर्ष
न- नगरमध्ये आणखी काय असं आलं पाहिजे, काय विकासाच्या दृष्टीने असं तुमच्या तुमच्या दृष्टीने काय आलं पाहिजे, म्हणजे काय विकास झाला पाहिजे आणखी?
ते नाही, चांगल्या इंडस्ट्री आल्या पाहिजे, नवीन नवीन कंपन्या आल्या पाहिजे, द- जेवढे तरुण आहेत त्यांना जॉब मिळाले पाहिजे, अशा अपेक्षा आहे. जे लोक पुण्याला जातात नगरवरनं ते नगरातच थांबले पाहिजे.
एकूण आत्ता आत्तापर्यंत झालेल्या विकासावर तुम्ही अ, एक नगरकर म्हणून समाधानी आहात का?
समाधानी आहेत.